नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहानात लहान संख्या व मोठ्यात मोठी संख्या यावर आधारित काही शाब्दिक उदाहरणे आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण जर आपल्याला काही अंक दिलेले असतील तर त्या अंकापासून लहानात लहान संख्या कशी बनवायची, सोबतच मोठ्यात मोठी संख्या कशी बनवायची हे आपण पाहिलेले आहे. ठीक आहे, तर त्याचाच उपयोग करून ते जे नियम आपण बघितलेले त्याच्या संदर्भात त्या नियमांचाच उपयोग करून आज आपण हे जे शाब्दिक उदाहरणे घेतलेले ही उदाहरणे आपण आज सोडवणार आहोत. ठीक आहे, तर चला तर सुरुवात करूया. तर पहिलं एक्झाम्पल पाहिजे काय, तर मोठ्यात मोठी चार अंकी संख्या व लहानात लहान तीन अंकी संख्या यातील फरक किती. आता या यामध्ये आपल्याला अंक दिलेले नाहीयेत, फक्त काय म्हटलंय मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्याबद्दल बोललेले आहेत. तर इथे आपल्याला माहिती आहे मोठ्यात मोठी संख्या कशी बनते अंक दिलेले नसताना आणि लहानात लहान संख्या कशी बनते. तर ठीक आहे, तर पहा इथे इथे तुम्हाला मोठ्यात मोठी चार अंकी संख्या घ्यायची, ती काय असणार आहे मोठ्यात मोठी म्हणजे सर्वात मोठा अंक कुठला आहे नऊ, तर चारही अंक काय असणार आहेत नऊच असतील. तर मग मोठ्यात मोठी चार अंकी संख्या काय बनणार आहे, त्या अंका त्या संख्येमध्ये सर्व अंक नऊच असतील, नऊ हजार नऊशे नव्याण्णव ही ती संख्या बनेल. ठीक आहे, पुढे काय म्हटलंय व लहानात लहान तीन अंकी संख्या. लहानात लहान तीन अंकी संख्या कुठली असणार आहे, पहिले तर तुम्हाला एक घ्यायचा आणि बाकीचे जे अंक असतील ते सर्व शून्यच घ्यायचे, म्हणजे तीन अंकी म्हटल्यावर ती बनते शंभर, ती कोणती बनणार आहे शंभर, बरोबर आहे. ही झाली लहानात लहान तीन अंकी संख्या. आता यामध्ये बघा तर आपल्याला ते फरक घ्यायचा आहे, फरक म्हणजे वजाबाकी ते आपल्याला करावं लागेल. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, तर नऊ हजार नऊशे नव्याण्णव मधून शंभर वजा करायचे, तर बघा हा फरक किती मिळतो आपल्याला, फरक बरोबर नऊ मधून शून्य गेला नऊ मिळतील, नऊ मधून शून्य गेला नऊ, नऊ मधून एक गेला आठ आणि हे नऊ जशीच्या तसे. तर या पद्धतीने आपल्याला फरक किती मिळतोय नऊ हजार आठशे नव्याण्णव. तर या पद्धतीने हे एक्झाम्पल सोडवायचंय. तर यानंतरचं दुसरं एक्झाम्पल पाहिजे, लहानात लहान पाच अंकी संख्या व मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या यातील फरक किती. आता यामध्ये सुद्धा आपल्याला अंक दिलेले नाही, अंक दिलेले नाहीत म्हणजे मोठ्यात मोठी संख्या करायची असेल तर नऊ हाच अंक वापरायचा आहे आणि लहानात लहान संख्या करायची असेल तर पहिला अंक एक आणि बाकीचे सर्व अंक तुम्हाला काय ठेवायचे शून्य ठेवायचे. ठीक आहे, तर पहा इथे काय सांगितलंय सुरुवातीला लहानात लहान पाच अंकी संख्या, तर लहानात लहान पाच अंकी संख्या कुठली असणार आहे, त्यामध्ये बघा पहिला जो अंक असणार आहे तो असणार आहे एक. ठीक आहे, आणि बाकीचे चार अंक काय असतील शून्य असतील.
ठीक आहे, म्हणजे ही संख्या बनते दहा हजार. ही झाली पाच अंकी संख्या. आता लहानात लहान पाच अंकी संख्या झाली. नंतर काय म्हटलंय, मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या. आता मोठ्यात मोठी संख्या म्हटलंय तर त्याच्यामध्ये सर्व अंक नऊच घ्यायचे आणि तिन्ही अंक काय ठेवायचे तुम्हाला नऊ. तर इथे बघा नऊशे नव्याण्णव ही ती संख्या असणार आहे. आणि इथे काय घ्यायला सांगितलंय आपल्याला, फरक घ्यायचा यांचा. जसं अगोदरचं एक्झाम्पल होतं त्याच पद्धतीने याला सोडवायचंय. ठीक आहे, तर दहा हजार मधून नऊशे नव्याण्णव वजा करायचे. या शून्यामधून नऊ जात नाही, मग इकडून हातचा घेण्यासाठी तुम्हाला इथूनच हातचा घ्यावा लागणार आहे. तर इथे शून्य राहील, इथे बनतील नऊ, इथे नऊ, इथे पण नऊ आणि शेवटी इथे किती होतील दहा. दहा मधून नऊ गेले एक मिळेल, नऊ मधून नऊ गेले शून्य, नऊ मधून नऊ गेले शून्य आणि हे नऊ जशीच्या तशी आणि हा शून्य. तर शेवटी उत्तर किती मिळतंय तुम्हाला नऊ हजार एक एवढा आपल्याला इथे फरक मिळतोय. यानंतर पाहू तिसरं एक्झाम्पल, शून्य एक दोन तीन चार हे अंक एकदा वापरून तयार होणाऱ्या सर्वात मोठ्या पाच अंकी आणि सर्वात लहान पाच अंकी संख्येतील फरक किती. आता यावेळेस आपल्याला अंक दिलेले, ठीक आहे, तर या अंकांपासून आपल्याला काय करायचंय, एक सर्वात मोठी पाच अंकी संख्या बनवायची आणि एक सर्वात लहान पाच अंकी संख्या आपल्याला बनवायची आणि यांचा फरक घ्यायचा आहे. ठीक आहे, तर सुरुवातीला बघा सर्वात मोठी पाच अंकी संख्या बनवूया. अंक पाचच आहेत आणि पाच अंकी संख्या आपल्याला बनवायची. तर ज्यावेळेस आपण मोठी संख्या बनवत असतो सर्वात मोठी, तर अंक हे आपल्याला उतरत्या क्रमाने घ्यायचे असतात. कसे उतरत्या क्रमाने, म्हणजे सर्वात मोठा अंक अगोदर येतो. तर सर्वात मोठा अंक आहे चार, चार पेक्षा थोडं लहान आहे तीन, तीन पेक्षा थोडे लहान आहे दोन, दोन पेक्षा लहान आहे एक आणि एक पेक्षा लहान कोण आहे शून्य. तर ही झाली सर्वात मोठी पाच अंकी संख्या. यानंतर सर्वात लहान पाच अंकी संख्या बनवायची. लहान संख्या बनवायची असेल तर आपण अंक हे चढत्या क्रमाने घेतो आणि जर त्यामध्ये शून्य आलेला असेल तर शून्य हा दुसऱ्या स्थानी आपण घेत असतो. ठीक आहे, तर यामध्ये बघा सर्वात लहान अंक शून्य आहे तर शून्य आपल्याला हा दुसऱ्या स्थानावर घ्यावा लागेल, त्याच्या अगोदर एकला घ्यावा लागेल. ठीक आहे, इथे एक घेतला आपण, एक नंतर काय घेणार आपण शून्य. आता उरलेले अंक तुम्हाला चढत्याच क्रमाने लावायचे, दोन तीन चार या पद्धतीने, दोन तीन चार. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्वात मोठी पाच अंकी संख्या आणि सर्वात लहान पाच अंकी संख्या मिळालेली आहे. याच्यानंतर आपल्याला फरक घ्यायचा आहे, कारण आपल्याला फरक विचारलेला आहे. तर बघा इथे फरक किती मिळतोय, तर फरक म्हणजेच काय आपल्याला इथे वजाबाकी करायची. तर या शून्यामधून चार जात नाही, इथे हातचा घ्यावा लागेल, तर इथे शून्य, इथे होतील दहा. ठीक आहे, तर हे दहा मधून चार गेले सहा, इथे शून्य, परत इकडून एक घ्या, इथे एक राहील आणि इथे किती होणार आहे दहा. दहा मधून तीन गेले, इथे उरतील सात. इथे पण एक मधून दोन जात नाहीत, मग परत इकडून हातचा घेतला आपण. ठीक आहे, इथे दोन राहतील आणि इथे किती होतील अकरा. अकरा मधून दोन गेले नऊ उरतील. दोन मधून शून्य गेला दोन, चार मधून एक गेले तीन. तर बत्तीस हजार नऊशे शहात्तर हा फरक आपल्याला इथे मिळतोय. आता यानंतर पाहूया चौथं एक्झाम्पल. दोन तीन चार हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज किती? तुम्हाला तीन अंक दिलेले आहेत आणि या तीन अंकांचा वापर करून आपल्याला काय करायचंय, तीन अंकी संख्या बनवायच्या आहेत. मग ज्या जेवढ्या बनतील तेवढ्या, तर त्यांची आपल्याला काय करायची शेवटी बेरीज घ्यायची. काय करायची, बेरीज काढायची आपल्याला. ठीक आहे, तर बघूया किती संख्या मिळतात. तर फक्त एक काम करायचं आपल्याला, सुरुवातीला एक अंक कुठला तरी कन्फर्म ठेवायचा, बाकीचे दोन एक्सचेंज करू आपण. ठीक आहे, त्याच्यानुसार संख्या आपल्याला सोप्या जातील काढायला. पहिले दोन घेऊ सुरुवातीला, इथे दोन ठेवला, नंतर काय तीन चार, हा सिक्वेन्स ठेवू तीन चार, परत दोनच ठेवते इथे. आता यांना एक्सचेंज करतोय चार. ठीक आहे, हा एक सिक्वेन्स झाला आपला. आता तीन ला अगोदर घेऊ, तीन ला जर अगोदर घेतला आपण तर तीनच्या नंतर चार ठेवू, चारच्या नंतर दोन ठेवू. आता या परत तीन घेऊ, या दोघांना एक्सचेंज करू, दोन चार घेऊ. ठीक आहे, दोनचा नंबर झाला, तीनचा झाला. आता काय करू, आता चारला घेऊ, चारला इथे घेतलं, इथे दोनला घेऊ आणि इथे तीनला घेऊ, परत इथे चारला घेऊ, यांना एक्सचेंज करा, इथे तीन आणि दोन. तर अशा पद्धतीने एकूण सहा संख्या आपल्याला इथे मिळतील. यांच्यात आपल्याला बेरीज घ्यायची. तर पाहिजे चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ, नऊ चार तेरा, तेरा आणि तीन सोळा, सोळा आणि दोन अठरा, अठराशे आठ, हातचा एक येणार आहे. ठीक आहे, तीन आणि दोन पाच, पाच आणि दोन सात, सात आणि चार अकरा, अकरा आणि चार पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, अठरा आणि एक एकोणावीस, एकोणीसशे नऊ, हातचा एक, चार आणि चार आठ, आठ आणि तीन अकरा, अकरा आणि तीन चौदा, चौदा आणि दोन सोळा, सोळा आणि दोन अठरा, अठरा आणि एक एकोणावीस. तिथे उत्तर काय मिळतं आपल्याला, एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव एवढी बेरीज आपल्याला मिळते. तर अशा पद्धतीने या सं-, या तीन अंकापासून एवढ्या संख्या आपल्याला मिळतात आणि त्यांची ही बेरीज आहे.
आता यानंतर पाचवं एक्झाम्पल बघूया. नऊ चार शून्य तीन यापासून लहानात लहान चार अंकी समसंख्या तयार करा. काय सांगितलं तुम्हाला? लहानात लहान चार अंकी संख्या बनवायची, पण कशी? ती समसंख्या असायला पाहिजे. तर अशा पद्धतीचा क्वेश्चन आला तर काय करायचंय, अगोदर तुम्हाला लहानात लहान संख्या म्हटले ना तर अगोदर लहानात लहान संख्या तयार करून घ्यायची आणि नंतरच बघायचं ती जर समसंख्या येत असेल तर ठीक आहे, आणि जर येत नसेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये काही चेंजेस करावे लागतील. ठीक आहे, तर पहा इथे अगोदर आपण काय करू, लहानात लहान चार अंकी संख्या तयार करून घेऊ. ठीक आहे, तर लहानात लहान संख्या काय मिळणार आहे, आता लहानात लहान संख्या बनवायची म्हणल्यावर अंक हे तुम्हाला चढत्या क्रमाने लावावे लागतील आणि जर शून्य आला असेल तर तो दुसऱ्या स्थानी ठेवायचा आहे, तो दुसऱ्या स्थानी ठेवावा लागेल आपल्याला. तर इथे बघा सुरुवातीला तीन घ्यावं लागतील. ठीक आहे, तीनच्या नंतर शून्य घेऊ, बरोबर आहे, शून्याच्या नंतर चार येतील आणि शेवटी नऊ. तीन हजार एकोणपन्नास ही आपल्याला लहानात लहान संख्या मिळते, पण आपल्याला समसंख्या सांगितलेली होती, याच्या शेवटी नऊ आलेले म्हणजे की ही काय विषम संख्या मिळते आपल्याला. तर आता आपल्याला सम काढायची तर अंक आपल्याला हेच वापरायचे, लक्षात ठेवा अंक हेच वापरावे लागणार आहेत तुम्हाला. तर मग इथे काय करायचं, शेवटचे दोन अंक बघा, या दोघांची जागा जर एक्सचेंज केली आपण तर समसंख्या बनून जाईल. ठीक आहे, कारण आपल्याला अंक हेच वापरायचे ना आणि अंक आपण हे चढत्या क्रमाने लावलेले आहेत. तर इथे मग आपल्याला समसंख्या पाहिजेत म्हणून आपण याला एक्सचेंज करून घेणार. इथे तिथे संख्या काय बनेल, तीन शून्य नऊ ला अगोदर घेऊ आणि चार ला नंतर लिहू इथे. आता हे असं काय केलं, कारण आपल्याला समसंख्या पाहिजे होती आणि आपल्याला याच अंकांचा उपयोग करायचा होता म्हणून. ठीक आहे, तर लहानात लहान समसंख्या किती मिळते आपल्याला, तीन हजार चौऱ्याण्णव. ठीक आहे, आता यानंतरच अशाच टाईपचं एक्झाम्पल पहा, सहावं, सहा दोन शून्य आठ नऊ या अंकांपासून मोठ्यात मोठी समसंख्या तयार करा. आता इथे मोठ्यात मोठी समसंख्या तयार करायला सांगितली तर काय करणार, सुरुवातीला मोठ्यात मोठी संख्या तयार करून घेऊ. जर ती सम आली तर चांगलंच आहे, नाही आलं तर तुम्हाला काही चेंजेस करावे लागतील. ठीक आहे, तर पहा इथे मोठ्यात मोठी समसंख्या काय बनेल, दिलेले अंक तुम्हाला उतरत्या क्रमाने लावायचे, म्हणजे सुरुवातीला मोठा अंक घ्यायचा आहे. ठीक आहे, मोठा अंक आहे नऊ, नऊ पेक्षा लहान कोण येते आठ, आठ पेक्षा लहान कोण येणार आहे सहा, सहा पेक्षा लहान कोण आहे दोन आणि शेवटी कोण येणार आहे शून्य. अठ्ठ्याण्णव हजार सहाशे वीस हे आपल्याला मोठ्यात मोठी संख्या मिळते या दिलेल्या अंकांपासून. पण आपल्याला विचारलंय मोठ्यात मोठी समसंख्या, मग पहा इथे ही समसंख्या येते का? हो, शेवटी शून्य आलेला आहे म्हणजे ही समसंख्या आहे, म्हणजे इथे कुठल्याही प्रकारचा चेंजेस करण्याची गरज नाहीये. तर आपली मोठ्यात मोठी समसंख्या काय असणार आहे, हीच असणार आहे अठ्ठ्याण्णव हजार सहाशे वीस.
तर अतिशय सोप्या पद्धतीने याला सोडवायचं. तर यानंतर पहा सातवं एक्झाम्पल, पाच एक आठ हे अंक एक एकदाच वापरून लहानात लहान संख्या विषम संख्या तयार करा. लहानात लहान संख्या विषम संख्या तयार करा म्हणजेच काय, इथे लहानात लहान विषम संख्या बनवायची आपल्याला. संख्या परत झाली इथे, ठीक आहे. लहानात लहान विषम संख्या आपल्याला इथे बनवायची. तीन अंक दिलेले आहेत, ठीक आहे. तर सुरुवातीला अगोदर काय करू, लहानात लहान संख्या बनवून घेऊ. ही जर विषम मिळत असेल तर ठीक आहे, नसेल मिळत तर काही अंकांचा तुम्हाला फेरबदल करावा लागेल इथे. तर पाहिजे लहानात लहान संख्या बनवण्यासाठी अंक हे चढत्या क्रमाने घ्यावे लागतील. मग चढता क्रम म्हणजे सुरुवातीला लहान अंक एक पाच आठ या पद्धतीने लावावे लागतील. एक पाच आठ एकशे अठ्ठावन्न. आपल्याला पाहिजे विषम संख्या, ही मिळते समसंख्या, कारण शेवटी काय आलेले आठ, म्हणजे ही समसंख्या मिळते. मग इथे काय करावं लागेल, आठला पाचच्या जागी जाऊ द्या आणि पाचला आठच्या जागी येऊ द्या, म्हणजे काय मिळेल एक आठ पाच एकशे पंच्याऐंशी. तर ही होईल लहानात लहान विषम संख्या एकशे पंच्याऐंशी. शेवटी पाच आले, बरोबर आहे, म्हणजे काही विषम संख्या आहे. आणि हेच अंक आपल्याला वापरायचे होते, एक आठ पाच एक आठ पाच तेच अंक आहे, ठीक आहे. आता आठ नंबरचं एक्झाम्पल पहा, याच्यामध्ये थोडा बदल आलेला आहे ना. तीन पाच दोन हे अंक वापरून पाच अंकी लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्या यांची बेरीज करा. अंक तीनच आहे, पाच अंकी संख्या बनवायची लहानात लहान आणि मोठ्यात मोठी, आणि त्यांची बेरीज आपल्याला इथे करायची. तर ज्यावेळेस तुम्हाला अंक कमी दिलेले असतील आणि जास्त अंकांची संख्या तुम्हाला बनवायला सांगितलेली असेल तर मोठ्यात मोठी संख्या असेल तर त्यामध्ये जो अंक मोठा आहे तो जास्त वेळेस लिहा आणि लहानात लहान संख्येसाठी जो अंक लहान आहे तो जास्त वेळेस लिहा, ठीक आहे. तर पहा इथे लहानात लहान पाच अंकी संख्या आपण इथे बनवणार आहोत. तर लहानात लहान संख्येसाठी सर्वात लहान अंक कुठला इथे दोन आहे, मग दोन हा आपल्याला तीन वेळेस घ्यावा लागेल आणि दोन वेळेस हे अंक येतील, म्हणजे अशा पद्धतीने ती पाच अंकी संख्या होईल. तर दोन हा अंक तीन वेळेस घ्या, एक दोन आणि तीन. नंतरचे अंक आपण चढत्या क्रमाने लावायचे, तीन पाच या पद्धतीने. तर ही झाली लहानात लहान पाच अंकी संख्या, हे अंकच वापरून आपण बनवली. मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या आहे, तर यामध्ये जो अंक मोठा असेल तो जास्त वेळेस लिहावा लागेल. मोठा अंक कुठला आहे, पाच आहे, तर पाच हा तीन वेळेस लिहा, एक दोन तीन, आणि उरलेले अंक हे उतरत्या क्रमाने घ्यायचे, तीन दोन या पद्धतीने, तीन दोन, आणि यांची काय करायची आपल्याला बेरीज.
आपल्याला इथे बेरीज विचारलेली बघा. तर पाहिजे पाच आणि दोन सात होतात, तीन आणि तीन सहा, पाच आणि दोन सात, पाच आणि दोन सात, पाच आणि दोन सात, सत्याहत्तर हजार सातशे सदुसष्ट ही बेरीज इथे आपल्याला मिळते. आता एक शेवटचं एक्झाम्पल पाहूया. नवं एक्झाम्पल पाहता इथे तीन शून्य आठ हे अंक वापरून पाच अंकी मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्येतील फरक काढा. आता अंक तीन दिलेले, पाच अंकी लहानात लहान संख्या बनवायची आणि मोठ्यात मोठी संख्या बनवायची आणि त्यांचा फरक इथे आपल्याला घ्यायचा आहे. अगोदर मोठ्यात मोठी संख्या बनवू आणि नंतर लहानात लहान संख्या आणि त्यांचा. तर पहा इथे अंक कमी दिलेले आहे. अगोदरचं एक्झाम्पल पण असंच होतं, तिथे पाच अंकी संख्या बनवायची म्हटल्यावर एक अंक तीन वेळेस लिहावा लागणार आहे. मोठ्यात मोठी संख्या बनवायची असेल तर मोठा अंक जास्त वेळेस घ्या, लहानात लहान संख्या बनवायची असेल तर लहान अंक जास्त वेळेस घ्या. ठीक आहे. तर पहा इथे मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या, सर्वात मोठा अंक आहे आठ, तर आठ हा तीन वेळेस घ्यावा लागेल, एक दोन तीन, नंतर कोण येणार आहे, आठ पेक्षा लहान कोण येतोय तीन आणि शेवटी शून्य. ही झाली मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या. यानंतर लहानात लहान पाच अंकी संख्या बनवायची, सर्वात लहान अंक आहे शून्य, शून्य हा दुसऱ्या स्थानी घ्यावा लागतो आणि शून्य लहान असल्यामुळे शून्यच इथे रिपीट करावा लागणार आहे आपल्याला जास्त वेळेस. तर त्याच्या अगोदर कुठला अंक घ्यायचा आहे, तीन घ्यावा लागेल. ठीक आहे, कारण तीनच हा शून्यापेक्षा मोठा येतोय लगेच जवळ, तर तीन अगोदर घेतल्यानंतर शून्य तीन वेळेस घ्यायचा आपल्याला, एक दोन तीन आणि शेवटी आठ. तर ही मिळाली आपल्याला लहानात लहान पाच अंकी संख्या. आणि नंतर आपल्याला यांचा फरक विचारलेला आहे, म्हणजे वजाबाकी ते करावं लागेल आपल्याला. शून्यातून आठ जाणार नाही, इकडनं हातचा घेतला, इथे दोन राहतील, इथे होतील दहा, दहा मधून आठ गेले दोन, दोन मधून शून्य गेला दोन, आठ मधून शून्य गेले आठ, आठ मधून शून्य गेले आठ, आठ मधून तीन गेले पाच, तर अठ्ठावन्न हजार आठशे बावीस हा फरक इथे आपल्याला मिळतोय. तर अशा पद्धतीने आपण लहानात लहान संख्या आणि मोठ्यात मोठी संख्या यावर आधारित असलेले शाब्दिक उदाहरणे पाहिली.